भुजबळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब कोण है?
दलिताचा राजा है. भुजबळ शिवाय आहेत कोण?
बाबासाहेब आंबेडकर शिक्षण झाले फार, बाबाच्या जीवावर दिल्लीचा जकार, भुजबळ साहेब उमेदवार भारताचा जकार, कीर्ती केल्या बारोबार, मुक्तिभूमी बनवली छान, मत द्यावा राष्ट्रवादाला र पाणी आंदल पाटाला, मत द्यावा घड्याळाला र पाणी आलं त्या पाटाला.
बोला आजी.
जे आमच्या भुजबळ साहेबांना केलं असं कोणत्याच नेत्यानं केलं नाही. आम्हाला पाणी आमचे नळ दिले दारूदार पाणी प्यायला, आम्हाला इकडं तिकडं पळायला लावलं नाही. आणि आजच भुज भुजबळ साहेबांना आजच गुलाल पडेल.
विकास कामं झाले का?
हां,
विकास कामं झाले आहे का?
मग
काय काय झालंय?
सारे झाले, देवळं बांधले, पाटबंधारे झाले, पाटाला पाणी आणलं. हं? हां?
सध्या हवा कोणाची आहे?
छगन भुजबळ साहेबांची.
काय कारण?
काय कारण विकास विकास येवला तालुक्याचा भरपूर विकास केलेला आहे त्यांनी, त्याच्यामुळे छगन भुजबळ साहेबच निवडून येतील.
काय काय विकास झालेला आहे?
अं, विकास म्हणजे रस्त्यांची कामं भरपूर केली त्यांनी, परत अं, पाटाला पाणी आणलं आणि लाडकी बहीण योजना, तर त्याच्यामध्ये त्यांचा भरपूर सहभाग आहे. त्याच्यामुळं गरीब महिलांना काही का होईना हातभार लागला त्यांच्या कुटुंबाला, त्याच्यामुळे छगन भुजबळ साहेबच निवडून येतील.
भुजबळ साहेबांनी वीस वर्षामध्ये जे विकास कामं केले त्याच्यात तुम्ही खुश आहेत का?
हो, भरपूर खुश आहे.
काय खुश आहे?
म्हणजे त्यांनी विकासच तसा केला आहे ना हो, त्याच्यामुळं मग त्यांना ना त्यांच्यावर नाराज व्हायचं काही कारणच नाही ना.
तुम्हाला कोणता
हा, भुजबळ साहेब आले तर आमचे कामं केले भुजबळ साहेबांनी. येवल्यात मुक्तीभूमीचे कामं केले चांगले चांगले. आम्हाला पहिला हंड्याने पाणी आणत होतं, तर आता नळाचं पाणी आलं आहे. पाटाचं पाणी होतं ना पहिले, आता पाटाचं पाणी आलं तर आता आम्हाला नळ आले. आता घरोघरी नळात आले.
कोण निवडून येईल?
भुजबळ साहेब निवडून येतील.
काय कारण?
कारण की त्यांनी भरपूर कामं केलेले, पाटाचे, बांधाऱ्याचे, वाटाचे.
आता निवडल्यानंतरच कळेल, मतदान झाल्यानंतर कोण येतंय कोण जातंय.
हं?
विकास कामं झाले का तुमचे?
हो, आमच्याकडे झाले, चांगले केले साहेबांनी काम.
काय काय झाले?
पाणी आलं, लाईट बीट सगळं कंप्लीट आहे आमच्याकडं. सगळं पाणी बिणी सगळं येतं आहे आमच्याकडं. नल्ले अवकाळ होते आमच्याकडे पाण्याच्या. हां.
काय कामाची अपेक्षा आहे अजून तुम्हाला?
मुक्तभूमी झाली आमच्या गावाला, येवला तालुक्यात. साहेबांमुळं पाणी आलं.
येवला मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल?
येवला मतदारसंघामध्ये आम्हाला तर वाटतं साहेबच यावा.
काय कारण?
साहेबांनी भरपूर कामं केलेले आहे, प्रगती केली येवला तालुक्यामध्ये. आमच्या गावामध्ये सरकारी दवाखान्याचं काम चालू आहे मोठं. आमच्या गल्लीमध्ये रस्ते केले. अण्णाभाऊ साठेचा पुतळा बांधायला सांगितलं येवल्यामध्ये. आमच्या गावामध्ये कमान आली अण्णाभाऊ साठेची साहेबांमुळं. परत अं, आमच्या गावामध्ये मंगल कार्यालय त्यांनी मंजूर करून दिलं. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं का यावेळेस पण साहेब यावं.
भुजबळ साहेबांनी जे वीस वर्षामध्ये विकास कामं अ, केले आहेत, त्याच्यावर तुम्ही खुश आहेत?
खुश, एकदम खुश. हा. जे साहेबांना कामं केले ते इ- इ- इतर एकाही नेत्याने केले नाही. जे जेव्हा इथं साहेब आमदार झाले तेव्हापासून पूर्ण येवला तालुक्याचा, पूर्ण नाशिक जिल्ह्याचा पूर्ण त्यांना विकास केला. अडतीस गावाची योजना राबवली, त्यांना पाणी दिलं. आज जर इथं पाणी नसतं तर सगळा सायगाव अं, पाण्या वाचून वंचित असता, इकडं तिकडं हिंडले असते. जे आपल्या साहेबानं केलं ते एकाही नेत्याने केलं नाही. पूर्ण येवला तालुक्याचा विकास केला, मुक्तभूमी बांधली, न- मंदिरं बांधले, शिवाजीचा पुतळा येवल्याला बांधला. जे कामं त्यांना केले ते एकाही नेत्याने केले नाही. आणि इथून पुढे बी आम्हाला साहेबच पाहिजे आणि इतर कुठलाही नेता नकोय आम्हाला. आजच आमच्या साहेबावर गुलाली. आम्हाला पहिल्यापासूनही साहेबाचाच आदर आहे, कारण साहेब नव्हते बी होते बी तरी म्हणजे इथला फार विचार आचार करायचे, सगळ्यांबद्दल हे विचारायचे का काय चाललं काय नाही चाललं. रोड नव्हते, रोड झाले, शाळा नव्हत्या, शाळा झाल्या, मंदिरं झाले. जे साहेबानं केलं ते कोणीच केलं नाही. एकही नेता होऊन गेला तर एकही नेत्यानं काहीच केलं नाही. जे साहेबानं केलं ते इतर नेत्यानं कोणीच केलं नाही.
अ, येवल्यामध्ये म दोन हजार चार सालापासून भुजबळ साहेब आले, त्यापासून अ, म्हणजे इथं खूपच अ, वंचित अ, भयान परिस्थिती होती. अ, साधारण एक किलोमीटर सायगाव आहे आमचं. अ, एक पांदी सारखा रस्त्यातून आम्ही ये जा करीत होतो. मुलांची खूप अ, बिकट परिस्थिती होती आणि साहेब आल्यापासून दोन हजार चारपासून एक रस्त्यांची कामं मार्गी लागले. अ, हळूहळू बाजारपेठा अ, निर्माण झाल्या. आमच्या तिथं म्हणजे अ, अंदरसूल बाजार अ, समिती होती, अ, कांदा मार्केट आणि येवल्याला एक. आणि आज पाहिलं तर तुम्ही अ, बऱ्याचशा भागामध्ये पाच पंचवीस मार्केट कमिट्या तयार झालेल्या आहे आणि लोकांना चांगला अ, म्हणजे चांगली परिस्थिती तयार झालेली आहे. आणि साहेबांना जसजसे साहेब आले तर रस्त्यांचे जाळे विणले, वस्ती शाळा निर्माण झाल्या. पुढं चालून साहेब दहा वर्षानंतर पाटाच्या पाण्याची लोकांना अपेक्षा लागली का बुवा या माणसाकडून नवीन वेगळं काही काहीतरी होऊ शकतं. मग लोकांना ध्यास लागला का एक मांजरपाडासारखी योजना साहेबच पूर्ण करू शकतात. आणि सा साहेबाच्या माध्यम माध्यमातून ती फार म्हणजे साहेबांना खूप प्रयत्न करून त्याचं पाटाचं काम झालं. पाणी एक दोन हजार चौदा पंधरा सोळा सतरामध्ये पाणी आलं, पण आणि अस्तरीकरण नसल्यामुळं त्याचं पाणी पुढं काही येत नव्हतं. मुरमाड भाग असल्यामुळं पाणी प पसार व्हायचं. आणि साहेबांना त्याच्यावर खूप ते करून त्याचा अभ्यास करून कॉन्क्रीटचा निर्णय घेतला. आणि तापी खोऱ्यात जे पाणी वाहून जात होतं ते आपल्याला कधीही मिळू शकत नव्हतं. नारपार सारखी योजना साहेबांनी त्याचा अभ्यास करून त्याचं खूप अभ्यास करून वळण बंधारे करून बोगद्याद्वारे आणि पाणी ते केलं. त्याच्यामुळं आम्ही विकासाला एक बुवा साहेबासारखे जनरल काही बाता असो, लोक काही चर्चा करत असतील, पण आम्ही विकासामागं जाण्याला पसंती देऊ. साहेबांना खूप प्रश्न आमचे मार्गी लावले.
राजकीय समीकरण काय असेल येवला तालुक्यात?
चालायचं हवा विरोध आणि सत्तेधारी आणि विरोध विरोधी यांच्यात कधी पण तू तुम्ही होत राहते. आणि सा म्हणजे जनरल जर आपण पाहिलं तर स्थानिक पातळीवर लोकांमध्ये एक जिव्हाळा आहे, लोकांचं म्हणजे आपुलकी आहे. कोण ह्या समाजाचं किंवा त्या जातीचं असं स्थानिक पातळीवर कोणाच्याही मनात नाही. पण लोकांचं एकमत आहे का विकास बा असा माणूस राज्याचा उपमुख्यमंत्री राहिलेला माणूस असं काही करण्याची क्षमता येवला तालुक्याला पुढं नेण्याची इतकी प्रगतीवर नेण्याची एकच एकमेव क्षमता भुजबळ साहेबांमध्ये आहे. आणि आपण पाहिलं असेल दोन हजार पूर्वीचा येवल्याची परिस्थिती, साधी मी शेतकरी आहे आणि औषध मारायचं पंप असू किंवा मोटर असो मो मोटर असू, आम्हाला वैजापूर किंवा आम्हाला शेजारच्या तालुक्यामध्ये कोपरगाव इथं आम्हाला जावं लागायचं. आणि येवल्यामध्ये कोणतीही सुविधा नव्हती. साहेब आल्यापासून रस्त्यांचे जाळे विणले, लोकांनी व्यवसाय टाकले, सगळे काही क्षेत्रामध्ये साहेब आपल्या येवल्यामध्ये सुविधा झाल्या आहे, शासकीय रुग्णालय झाले, बरेच काही सुधारणा झाल्या.
येवला तालुक्यामध्ये भुजबळ का शिंदे कोणाची हवा आहे?
आता भुजबळ का शिंदे, आता भूमिपुत्र समजा शिंदे जरी आहे आहे तालुक्याचे आपले स्थानिक पातळीवर आपण शिंदेला मानू शकतो, आपण एक स्थानिक व्यक्ती आहे. पण वरच्या परिस्थितीत पाहिलं तर काही जो निधी येवला तालुक्याच्या प्रगतीसाठी आपल्याला खेचून आणण्याची ताकद एक खंबीर नेतृत्व म्हणजे वजनदार व्यक्तीचंच म- पाहिजे. या तालुक्याचा विकास अ, एक अ, साहेबासारखीच व्यक्ती करू शकते बुवा, म्हणून आम्ही विकासाला मानतो अ, मानतो बुवा असं.
यंदाची खरेदी नाकोड सुपर मार्केटमध्येच. सर्व प्रकारचे सामान एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण नाकोड सुपर मार्केट. स्वच्छ, निवडक व स्वस्त किराणा व कपड्यांवर भव्य सूट. सर्व प्रकारच्या वस्तूंचा महासेल. नाकोड सुपर मार्केट. ठिकाण छत्रपती संभाजीनगर रोड, फतेपुरुज नाका, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या.